मराठा आंदोलक म्हणून जरांगे उपोषण स्थगित उपोषणाच्या पाचव्या दिवशी जरांगे यांनी स्थगित केलं आमरण उपोषण नारायणगडचे महंत शिवाजी महाराज नारायण गडकर आणि अंतर्वाली सराटील गावातील महिलांच्या हाताने ज्यूस पीत जरांगे यांनी स्थगित केलं उपोषण उपचार घेण्यासाठी म्हणून जरांगे छत्रपती संभाजीनगर येथील गॅलेक्सी रुग्णालयाकडे रवाना मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटलांसं अंतरवाली सराटी गावातील पाचवे अमरण उपोषण आज दिनांक 24 जून रोजी दुपारी 12 वाजण्याच्या दरम्यान स्थगित झाले उपोषणाच्या पाचव्या दिवशी जरांगे यांनी आपलं अमरण उपोषण स्थगित केलं नारायण गडाचे महंत शिवाजी महाराज नारायण गडकर आणि अंतरवांगली सराटी गावातील महिलांच्या हाताने ज्यूस पीत जरांगे यांनी आपलं उपोषण मागे घेतलं दरम्यान आज जरांगे यांनी राज्य सरकारला तेरा ऑगस्ट पर्यंत सगळे सोयरे कायद्याची अंमलबजावणी करण्यासाठी वेळ वाढवून दिलाय सरकारनं तेरा ऑगस्ट पर्यंत मराठा आरक्षण द्यावे नसता आम्ही विधानसभेची तयारी सुरू केली असल्याचं जरांगे यांनी म्हटलंय दरम्यान मनोज जरांगे आता उपोषण स्थगित करून छत्रपती संभाजीनगर येथील गॅलेक्सी रुग्णालयाकडे रवाना झाले आहेत